एक नंबरचा मानकरी ठरला आहे बाबूशेठ माने माने यांचा घरणिकीचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान जो बैल आहे तो खऱ्या अर्थानं ठरला. काय सांगाल अं, दादा, आज आपला आनंद काय आहे?
तर आनंद आहे आपल्याला, एक नंबर केलाय गाडीनं.
नक्कीच, कारण अं, सकाळपासून स्पीड कसं वाटलं गाडीचं या?
न गटाला सेमीला मापास होत होतं, फायनलला गाडी पळली चांगली.
बर. आणि मला एक अ, विशेष कौतुक करावं वाटतं की सुट्टी मेकरचं, ज्यांचं पा म्हणजे अ, पाय त्यांचा जरा फ्रॅक्चर झाला दिसला आणि ते अक्षरशः सुट्टी मेकर मी खाली बघितलं होतं की ते अक्षरशः झगडत होते आणि त्यांच्यासाठी तो पळाला. काय सांगाल त्या सुट्टी मेकरसाठी, काय सांगाल?
नाही, ती पुसेगावला सुद्धा त्यांनी बैल सोडलाय, तिने फेर ते त्यांच्या पायाचा असून सुद्धा ते राजाला सोडायसाठी येते.
हां नक्कीच. काय सांगाल, म्हणजे अ, राजा कधीच तुम्हाला नाराज करत नाही, काय सांगाल?
नाही नाही, आपला बैल फायनलला तरी राहतो. काही एक नंबरची अपेक्षा नसते, एखाद्या मैदानात केला एक नंबर तरी चालते, आणि नाही केला तरी काही टेन्शन नाही.
हां आणि बरोबर. आणि त्याच्यासोबत आज अ, मांगडे त्यांचा सुंदर पळाला, कसं कशी जोडी पळाली आज काय?
नाही, एक नंबर सुंदर भारत सारखी गाडी पळली, गाडी आजच्या ड्रायव्हरने हाटली एक नंबर.
बरोबर, नक्कीच. आणि अ, आणि मला वाटतंय पहिल्यांदा जोडी पळाली ही, मग कसं वाटलं आज नियोजन कसं झालं होतं काय?
हा, नियोजन पाच दहा मिनिटात झालं असंच.
पाच दहा मिनिटात झालं होतं, म्हणजे अ, अनपेक्षित क- दोन्ही या जोडीने करून दिलं तुम्हाला.
हा, करून दाखवलं.
आता ही पुढे जोडी पळताना दिसेल का?
बघू आता काय नशिबात आज पाळणार.
अ, आपल्यासोबत आजचे ड्रायव्हर पण आहे. ड्रायव्हर काय सांगाल, काय आजचा आनंद आहे, काय सांगाल?
काय राजाने एक नंबर केलाय पुसेगाव नंतर खट्ट पाहिले, काय विषय नाही.
कशी जोडी कशी पळाली? कारण आजचे ड्रायव्हर म्हटलं की नंबर फिक्स किंवा गुलाल फिक्स असतो, काय सांगाल म्हणजे ड्रायव्हिंग बद्दल तुमच्या काय सांगाल?
ड्रायव्हिंग चांगली आहे, बैल चांगली असते ती, नियोजन चांगले करते माणसं.
बरोबर. आणि राजाचा पळ कसा वाटतो आता, राजाचा पळ कसा आहे काय?
पावसाच्या नियोजनामध्ये राजाचं नियोजन आहे, त्यामुळे काय टेन्शन घेऊन आलो तुम्ही, कारण बैलाचं नियोजन एखादा अड्डा मार खातो, जिकल हारल त्याचा काही विषय नाही, पण राजानं मन नाराज कधीच होत नाही.
बरोबर बरोबर. कारण आता अं, राजा खूप काही तुम्हाला राजाने तुमचं नाव करून दिले, काय आनंद काय असतो? रा राजाने तुमचं नाव आजचे ड्रायव्हर म्हणलं की घरणिकीचा राजा, काय वाटतं हे नाव समीकरण झाले हे?
ज्या दिवस समजा राजा हाणतोय मी, त्या दिवस राजा माझं नाव करत आला, त्यामुळे काही लई हे करत नाही मी.
नक्कीच. आज जोडी कशी पळाली काय गटाला?
आज चांगली पाहिली गाडी आज, तिन्ही फेर तिन्ही फेर गाडी चांगलीच पाहिली.
आणि अं, ज्यावेळी म्हणजे अं, सेमीला पण तुम्हीच होता, मग कसं वाटलं सेमीचं ज्यावेळी फायनलला गुलाल ठरला त्यावेळी तुम्हाला पुढचं नियोजन कसं वाटलं होतं? म्हणजे एक नंबर कल गाडी असं वाटलं होतं तुम्हाला?
सगळ्या गाड्या चांगल्याच पळत होत्या त्या गाड्या, त्यामुळे एवढं वाटत नव्हतं एक नंबर एक दोन नंबर गाडी करेल असं वाटत होतं, पण गाडी एक नंबर केला, चांगली गाडी पाहिली.
हां. आणि म- आजचं मैदान कसं होतं आजचं काय?
हा, चांगलं मैदान झालं.
आणि अं, म्हणजे अं, रान कसं वाटत होतं आजचं म्हणजे हे मैदान?
हा, मातीचं रान होतं आता, कारण भागात मैदान चालू झाली ती सत्तर भागात तिकडे अलीकडे, त्यामुळे सगळी मातीची रान आता.
हां, नक्कीच नक्कीच. तुम्हाला हे पुढच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. ही जोडी परत एकदा तुमचं नाव गाजवेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो आपल्यासोबत अ, मांगडे तात्या आहेत, सुंदर बैलाचे मालक. अ, तात्या, आजचा काय आनंद आहे
तर आजचा आनंद तर आमच्या गगनात मावना आला, एवढा आनंद झालेला आहे, खूप काय मोठा आनंद.
का? काय सांगाल, म्हणजे मी ज्यावेळी तुम्हाला इथं गाडी फायनलला होऊन इथं आले होते त्यावेळी तुम्ही गाडीवर बसला त्यावेळी आ, तुमचे आनंद अश्रू दिसले मला, इतका आनंद होता तुमचा आज.
साहजिकच आहे ना, आज आनंद मी पण जल्लोष केला, मला आज आनंद आवरला नाही एवढा जल्लोष केला.
आणि अं, समालोचक सा- सारखं म्हणतात की मालकासाठी पळतोय बघा का, म्हणजे काय वाटतं त्यावेळी, आनंद काय असतो?
शंभर टक्के श- नुसत्या मालका करताच नाही पळ, त्याच्यावर सगळे चाहते त्यांच्याकरताही पळतोय तो आणि सगळ्यांचं प्रेम आहे त्याच्यावर, त्या प्रेमापोटी तो आजही सगळ्यांकरता पळतोय का तो पळतोय.
बर बरोबर. बरोबर, नक्कीच. कसं काय नियोजन बा- घरणिकीचं राजाबरोबर नियोजन कसं झालं होतं काय?
काय त्याच्या मागे सगळी दुनिया लागणार आता. नमस्कार, ओके ओके.
नक्कीच, तर तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.